शहराच्या पश्चिम भागातील जावेद नगर व अकबरनगरमधील नागरिकांना प्रत्येक वर्षी पावसाळ्यात मोठे नुकसान सहन करावे लागते. येथील नाले उघडे असल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होतो. याच गंभीर समस्येच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर अलीम पटेल यांनी मनपा आयुक्तांना निवेदन सादर करीत त्वरित सुरक्षा भिंत बांधण्याची मागणी केली आहे.
शहराच्या पश्चिम भागातील जावेद नगर आणि अकबर नगर येथे दोन मोठे नाले आहेत, मात्र त्यांच्या काठावर कोणतीही सुरक्षा भिंत नाही. यामुळे प्रत्येक पावसाळ्यात स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मागील वर्षीही मध्यरात्री अचानक जोरदार पाऊस आणि पुरामुळे नागरिक पाण्यात अडकले होते आणि त्यांनी कसाबसा जीव वाचविला. घरातील धान्य, कपडे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या. टीम डॉक्टर अलीम पटेल यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत मनपा आयुक्तांना निवेदन सादर केले. त्यांच्या मते प्रशासन प्रत्येक वेळी नुकसान झाल्यानंतरच जागे होतात, मात्र कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी कोणतीही ठोस पावले उचलत नाही. निवेदन सादर करताना टीमचे हाफिज एहफाज, कारी अंजार, नसीम, अर्शद पठाण, इम्रान शाजी, दानिश, शकील, परवेज, मोहम्मद फरीद, मोहम्मद तसव्वुर, शेख कलीम, रिजवान कुरेशी, शेख समीर, इम्रान कुरेशी, अशरफ खान आणि रहीम राही हे सदस्य उपस्थित होते.
आता पाहावे लागेल की प्रशासन या गंभीर समस्येवर कितपत लवकर उपाययोजना करते. जावेदनगर आणि अकबरनगरच्या नागरिकांना यंदा दिलासा मिळणार का की पुन्हा पावसाळ्यात त्यांना नुकसान सहन करावे लागेल, हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.